होते दवाखान्यामध्ये.
मग पडला का आराम झाला?
सर्दी जरा कमी नाही होईना.
डोकं आहे का दुखते का?
डोकं नाही दुखत, सर्दी नाही, काय नाही, बस इथं.
तो अंगार आहे बा.
नाही, मी गोळ्या खाल्ल्यात आता.
हम्म.
लय टेन्शन झालंय.
हे कशाची?
तारखेला जायचंय.
तारीख कधीची मग?
आजच आहे.
बाई बाई बाबा, मग त्याच्यावरचं काय पैसा आदला देऊन बदल दुसऱ्या बदल नाहीत का कधी?
मागं दिलं होतं ना कारण.
हं.
मागं मानले होते पोराची तब्येत ठीक नाही आहे. दुसऱ्या टायमाला माझी तब्येत ठीक नाही आहे तर कोर्ट घडीघडी थोडं नाटक ऐकणार आहे.
नाही, आजाला बरं आहे का?
त्याला पण बरं नाही. आज माझी एक आहे आणि उद्या पण माझी अजून एक आहे.
बापरे बापरे, दोन तारखे का बाई?
दोन केस आहेत माझ्यावरती.
हो ना, मग काय करावं गं बाई.
जायची आता ताकदच नाही.
नाही ना बाई, लय गळाटा झालाय ना.
इतक्या लांब जायचं आता.
2-3 रोज काय नाही खाल्लं एक पालघर.
पालघरला जायचं डायरेक्ट 15 किलोमीटरवर.
हो ना, लांब आहे. हे कुठं आहेत?
यायलेत आता, काय माहिती निघलेत का नाही तर.
आज?
उद्या त्यांना पण तारीख आहे ना मग.
हं.
त्यांना पण यावंच लागल ना उद्या.
आज निघते मग,
आज निघाले तरच उद्या तारखेला येतील.
कारण त्याला तारीख आहे ना. हं.
विश्वास करून तिला घेतला आपण घरामध्ये, नातेवाईकाला दिलं सोडून आणि तिच्यावर विश्वास.
सरप सरप घरात घातला सरप म्हणा.
हा हा.
लवच कराय.
आता फेडावा लागायला लागले ना. पोरगी गेली पळून, पैदा करेल तिकडं लेकरू, पैदा केलं लेकरू, तिचं काय गेलं.
कोण? हो, पुढे ते लय हुशार कोण हे. आता मग नजरीच पडणार ना बाई, कवापासून नजरी पडत नाही ती. रोज हाफीस लागलेले. मी तिला म्हणते बोलन एकदा की ह्या पाय घरच्या घरी तुम्ही मन लय उठविलेत, पण हे काढून टाकला चॅट, पण ती तसंच ना बा. तिला म्हणायचं एकदा, पण नजरीच पडत नाही. आणि चिखला पाण्याची कशी येईन इकडं ती गाणीत.
ती आली तर तिला म्हण बाई दुसरं गेलं निघून, त्यानं हे केलं, त्याची मजा मारली जाऊन, आपण फसलो त्याच्यामध्ये. आता त्यांच्या पण पाठीमागे तारखीच आहेत ना.
एक एकानं दोघांना लयच हातपाय चावायला लागले.
काय बरंच लागा ना का?
परत आज कोर्टाची तारीख.
इंजेक्शन घ्यायचं होतं ना रात्रीच्या एखादं.
घेतलं ना.
हम्म.
मग काय?
पाटीलकडे गेले होते.
हा.
पाटीलच बरा, मी कमरात घेतलंय ते.
मग तारीख आहे तर दुसरं नाही कोणी करू शकत का?
नाही ना, तेच म्हणते.
जावंच लागते. म्हणजे ते जसं काय भांडणं फक्त तुमचे नाही यायचेच आहेत.
बिनघोर झाले. हा, कसे बिनघोर झाले तर
आज झाले.
नाही, पण आता हे लोक पण जातेतच ना तारखेला.
हो ना, मग यायचे आणि तुमचंच लागले ना, पोरगी नील झाली, पोरग नील आणि
ते हे नाव हनुमान जा गाव जळाला हनुमान निराळा, ते लोक परबाहेर झाले बरं.
पण जाऊ दे, त्या घ्यावा ना मिटून मग.
मिटून घ्यायचंय, पण कसं कोण बोलन कोणाला? त्यांना वाटतंय का हे बोलते किंवा आम्हाला वाटतंय ते बोलते, आणि परत असं झालं याच्यामध्ये का दोघाला जसं आम्हाला तर वाटत नाही आम्ही तारखे करावं म्हणून, पण त्यांना वाटायला लागलंय, वाटत असन किंवा काय का हे करायला बरंच झालं करायला, पण
हे बोलते, तुम्हाला वाटतंय ते बोलते. हो ना. हो, बरे करते.
ते का जवळ तारीख आहे काय?
आम्हाला पण
पोरचं दुखायले दादाला उद्याची दोघाला.
उद्या मम्मी पप्पाला तारीख आहे, आजयला तारीख आहे, आजयची तब्येत ठीक नाही.
हो ना, लय अवघड झाले बाई त्या पोरला सहारा देऊन.
होय बाई, आता
काय ग? अरे जा तिकडं ठेव, मला नको नारळ पाणी, सर्दी झाली मला नको.
एवढ्या सकाळी नको पिऊ आणि खोकला लागलाय ना, एवढ्या लवकर नका देऊ नारळ पाणी.
तर ते काय करावं, मी म्हणते भाई माघारी घ्यावा
नाही, तुला ती दिसती ना ऑफिसवरती, तिला बोल ना तू का चांगल्या वकिलाची राय घेऊन बाबा आपण कशाला गुंतून राहायचं आता.
ते.
ती पण गुंतलेलीच आहे ना
तर
ते गुत्ते पण ती म्हणे एकल्यान दोघ्यान त्यानं तयार व्हावं, मी तयार होईन, असं होईन ना बाई.
तारखीमध्ये.
फक्त काय करायचं माहितीये का, फक्त सवितालाच लावून द्यावं आणि सविताच ती इकूनही बोलते आणि तिकूनही बोलते,
तोडायचं म्हणलं
हो ना.
फक्त तिलाच सांगायचं.
ती दोय कोण आहे सविता, पण नाही ती चिखला पाण्याची हवा येत नाही इकडे.
येते त्या दिवशी.
तर लय दिची दिसलीच नाही बाई आता ह्या महिन्यात.
तर फक्त सविताला सांगायचं, म्हणा म्हणा असं असं बोल म्हणा, तिला घ्या म्हणा मिटून, कशाला म्हणा तू बी तारखी करते.
नाही, जी बाई आलती आपल्या घरामध्ये तिनं तिचं काळं पांढरं केलं, निघून गेली.
हो ना.
आता आपण फसलो तर आपल्याला निघावं लागेल ना याच्यातून.
हो ना.
हा, कौर काय तारखी लोकायला काय पडलं या मग
मग 10 वर्ष जाईन तारखी. तक्षू आता लहान आहे, तिला कोणाच्या भरोश्यावर सोडायचं?
लगेच आपसामध्ये मिटून घ्यावा.
अख्खंच घरच आहे ना आमचं तारखीला, अख्खं घर आहे
तुमचं आख घर आणि तिचं किती येतं
तिचं, सगळं घर आहे.
मी
पाय बरं मग.
बाकी जे पळून गेले ते नेलेत,
काय नाही, पण मिटवाय काय पैसा अर्धा घेते का लोक?
आता घेणार झाले वकील फकील,
माय मिटवून टाका, जाऊ द्या, दोन पैसे जाऊ गेले तर.
बोलत नाहीत ना त्यांच्या संग. परत मग त्यांना वाटण कोणी सांगितलं, आणि ते तिसऱ्या पार्टीचं ऐकणार पण नाही, त्यांना वाटण यांच्याच मनाचं आहे.
ते
आपण बोलल्यावरती ते काहीतरी वकिलाच्या मार्फतच करावं लागेल आता.
यायनच लावून दिलं. हा.
तू हे तरी कर.
औषध घेतलंय, कप सिरप घेतलंय,
हो, कप सिरप घे आणि त्याचं पितन जास्त करू जसे हळद आणि दूध एवढी एवढी हळद टाका, गरम उकळू द्या दूध नाद खमक दूध उकळू द्या आणि त्यातच ती हा
काळा चहा प्यालाय.
ते बाहेर जा तू.
आणि हळद उकळू द्या खळखळ खळखळ दुधात आणि मग ते जास्त गुळून असं गरमच चहावाने प्यावा फुकून, ते करून पायावर जास्त.
तो भाई मेरा भी 4-5 दिन से मेरा भी तबीयत सही नहीं था, मुझे भी पीलिया हो गया था। तो 2 दिन हो गया झाड़ के आया तो थोड़ा सा अच्छा लग रहा है। तो अभी 4-5 दिन से बबली का भी तबीयत ख़राब है, तो वो भी कल भी दवाखाना जाके आते, उसका आज तारीख है तो तारीख पे उसको जाने का है, लेकिन कैसा जाएगी, उसका भी तबीयत ख़राब है और मेरे को भी सही नहीं कि मैं उसको लेके जा सकूँगा अभी। तो अभी जाने का है, लेकिन जाना तो पड़ेगा ही कि तारीख है, कि वकील उधर से फ़ोन आता ही है और सबको पता है, आप लोग को भी पता है वो किसके वजह से हुआ है, इसके लिए जाने का तो है ही है। तो हम लोग सोच रहे हैं कि ना जो हम लोग का जो मैटर है वो सॉल्व हो जाए, क्योंकि जब तबीयत ख़राब होता है, आज मेरा है कल इसका है कल किसका है, हमारे फैमिली में किसका भी हो सकता है। तो किसके भी फैमिली का जिस पे जिसका केस चालू है सब पे हम लोग बोल रहे हैं कि किसके पर भी आता है, कोई बीमारी कुछ बोल के नहीं आता है, तबीयत कभी भी ख़राब होता है। तो इसके लिए हम लोग सोचते हैं कि अभी टाइम पे ऐसा है कि जो रहेगा रफा दफा कर देते हैं। तो आज अभी जा रहे हैं हम लोग बबली को लेके, कैसा ना कैसा जाना पड़ेगा, रिक्शा करके जाना पड़ेगा। जो साथ में था हम लोग के उसका मज़ा हो गया, उसको तो कुछ फ़र्क पड़ा नहीं, वो मज़ा मार रहा है। और जिसको जिसको नहीं हुआ वो हम लोग खाली पीले ये कर रहे हैं। इससे अच्छा जो है ना वो आके रफा दफा कर देगा तो ठीक है। सब सब मिल के गए वहाँ पर, और जो है जो मेन जो उधर गया उसके वजह से जो लफड़ा चालू हुआ वो तो मज़ा मार रहा है। तो फिर जाएगी कैसा फिर अभी?
बहुत टेंशन हो गया है, कैसे जाऊँ, ताकत नहीं उठने की वगैरह कुछ नहीं.
जाना तो पड़ेगा ही ना, लेकिन अभी वकील को एक बार पूछ के एक बार देख ले कि सर दो पिछले।
पिछली बारी सुमदा को एडमिट किया था तो रीज़न दिया था मैंने, बच्चा बीमार है करके. हर बार रीज़न दूंगी तो उनको लगेगा कि वो तारीख नहीं कर रहे करके ये लोग. वो कोर्ट है, कोई अलग जगह पे जाने का रहता तो अपन कैंसिल भी कर सकते हैं. कहीं वारंट ना इशू हो जाए तुरंत कि ये लोग केस करते हैं और फिर आते नहीं करके. आज का चलो ठीक है, आज तुम नहीं आए तो भी कल तुम्हारा तारीख है अपना सबका. आज तो चलो ठीक है, मैं किसको लेके चली जाऊंगी, लेकिन कल तक्षु को किसके पास रखने का?
क्योंकि पूरी फैमिली ही जाने वाली है साथ में, फिर बारिश का दिन है वगैरह. तक्षु किसके साथ में रहेगी? बच्चे कितने हैं फैमिली में? 7 बच्चे को किधर छोड़ के जाने का? पूरा फैमिली आने वाला है कोर्ट में, तो फिर
तो पड़ेगा क्योंकि वो तारीख है.
बाप रे, मैसेज आ गया, अब कैसे जाऊँ मैं? तब से ना ही मुझे नींद आ रही है ना कुछ आ रहा है. बोले पहले पहुंचना पड़ेगा उधर. 11 बजे का टाइम दिया फिर.
हाँ तो तू नहा तो लिए, जा तैयार हो जाओ, तेरी बहन को एक बार पूछ ले, कम से कम उसके साथ जा. फिर क्या है, वकील को बोल दे वकील तबीयत सही नहीं है थोड़ा बहुत, क्या रहेगा जो रहेगा फटाफट एक बार हाजिर हो के आ जा, हाजिर होना ही पड़ता है वो.
जाना ही पड़ेगा. चलो मैं तैयार हो जाती हूँ फिर जल्दी, क्योंकि बहुत टाइम लगता है जाने में आने में.
तो बबली अभी जा रही है तू?
जा रही हूँ अभी, जाने का मन नहीं बिल्कुल भी, लेकिन फिर भी तैयार हो चुकी हूँ. रिक्षा बुलाया.
तो जाना तो पड़ेगा ना, अभी वकील का फोन आया तो तेरे को, नहीं तो वारंट निकलेगा बोला है भाई लोग, जाना तो पड़ेगा.
नाही, ते त्या ह्याच्यामध्ये सुमदाला रिझन दिलं होतं ना त्या ह्याच्यामध्ये का सुमेध ॲडमिट आहे, आणि खरंच तो ॲडमिट होता सुमधा, त्यामुळे नाही जाऊ शकले मी त्या टायमाला.
क्योंकि एक नहीं
पण आता घडी घडी रिझन जर दिलं तर त्यांना वाटेल का हे तारखेला म्हणजे सिरियसली घेत नाहीत म्हणून. जावं लागेलच, भले अशक्तपणा कितीही असेल तरी पण. तुम्ही पण वेळेवर मेडिसिन घ्या, मला यायला उशीर पण होऊ शकतो, कारण की ते कोर्टात काही गेल्या गेल्याच नाही हे करत. कसलं सिरप आहे खाशीचं?
दे थोड़ा सा.
मला पिऊ नाही वाटत ते, मला ते चव बदलली आहे पूर्ण तोंडाची म्हणून.
ढक्कन ले.
त्याची टेस्ट बरी नाही लागत आहे, कारण की कामच तसं आहे ते उगाच.
नहीं जाएगा. आज थोड़ा धूप गिरा है लगता है.
हा, आज थोडं पाऊस कमी आहे आणि बरंच झालं पाऊस तरी नाही आहे, किमान आज तरी थांबलाय. आपण दुसऱ्याला सपोर्ट करण्याची शिक्षा आहे आपल्याला ही. हा, हे फेडावं लागायला लागलं आपल्याला सपोर्ट करण्याबद्दल. आता इथून पुढे काही लोक म्हणजे बोलतील का दुसऱ्याला आहे ना सपोर्ट करणं बघा असं भारी पडतंय म्हणून. कप भरलाय पूर्ण छातीमध्ये माझ्या. क्लायमेट चेंज झालं, नागपूरवरून आलो तेव्हापासून आजारीच आहोत दोघं पण. आजचं काहीही टेन्शन नाही आहे मला, आजचं काहीच वाटत नाही आहे. आज तर माझी एकटीचीच तारीख आहे. मला टेन्शन उद्याचं झालं आहे, ज्यामध्ये पोरांना कोणाकडे ठेवायचं आहे, अख्खी फॅमिलीच येणार आहे कोर्टामध्ये. ते पण मला खूप टेन्शन झालेलं आहे उद्या.
बोले सर चक्कर ऐसा आना मेरे को.
उठ उठ.
अजयने पण बघा घेतलं एकदम याच्यावरती, कारण की त्यांना पण
बबली, फॅन लगा थोड़ा.
चक्कर यायला लागली. झालं तसं गाईज, खरंच सिरियसली आज मला आहे ना तारीख करायची जरा पण इच्छा नाही आहे, जावं लागेलच. फार फार प्रॉब्लेममध्ये आहोत आणि जरासा वरतून वरतून मेकअप केला आहे, पण आतून आहे ना मी खूपच आजारी आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरून तर कळतच असेल. कशी तरी उठली, अंगात ताकद आणली, कारण की कोर्टाचं काम फारच अवघड असतं. आताच मी साहेबांना फोन केलेला, वकिलांना, की नाही आलं तर जमेल का म्हणून, तर ते बोलले मॅडम तुम्ही मागच्या टायमाला पण रिझन दिलेलं, यावेळेस पण जर तुम्ही रिझन दिलं तर तुम्हाला वॉरंट येऊ शकतं, अटक वॉरंट. त्यामुळे जाऊ द्या, जायला तर लागेलच. मी शिल्पाताईला पण कॉल केलेला आहे, ती बोलली का तू कशी तरी फ्लॅटपर्यंत ये म्हणून. तर आता तर म्हणजे स्कूटी चालवायची पण माझ्यामध्ये ताकद नाही आहे, म्हणून मी रिक्षाच मागवला. म्हटलं रिक्षानेच मी तिथपर्यंत जाते. तर चला गाईज, खूप उशीर होत आहे मला. 12 वाजेपर्यंतचा टाईम दिलेला आहे, आता 11:15 वाजलेत, तर लवकरच पोहोचावं लागेल, तारीख करावीच लागेल, कारण की खूपच मुश्किल चालू आहे. हे दिवस खूप हार्ड चालू आहेत आणि नाही करायचे, सर्व बंद करून टाकायचं आहे खरं म्हणायला गेलं तर. कोणीतरी म्हणजे असं वाटलं आपल्या याच्यामध्ये पण केस अशा व्यक्तीने केलेली आहे जो इथे हजरच नाही आहे, तर माघार जरी घ्यायची असेल तर तो व्यक्ती इथे आपल्याकडे पाहिजे. एका 1.5 फूट बाईने आपल्या लाईफची अख्खी वाट लावून टाकली, आपल्या घरादाराची, आपल्या फॅमिलीची. त्याबद्दल फारच आम्हाला वाईट वाटत आहे. लवकरच यामधून बाहेर निघू आम्ही पण. गाईज मी आलेली आहे रस्त्यावरती आणि इथे बघा एक पण रिक्षा उभी नाही आहे, तर जरा उशीर होतो का काय काय माहिती, खूप टेन्शन पण झालंय. बघूया आता किती वेळामध्ये रिक्षा येतो इथून. तर गाईज बघा मी आलेली आहे इथे, ही आवरतच आहे अजून. झालं का नाही ग?
अगं झालं, आज हाफ डे होता तर शाळेत पण पोरांना सोडलं आणि 10 वाजता शाळा सुटली तर 10 वाजता परत एकदा घ्यायला पण गेली, त्याच्यामुळे मला उशीर झाला.
मला रिक्षा लागत नव्हता लवकर म्हणून मला पण उशीर झाला. 12चा टायमिंग दिलेला आहे, 12:30 घरीच वाजलेत. झालंय का आता?
झालं झालं.
चल मग निघायचं.
हो नाही तुझं.
चला मग निघूया आपण इथून, लवकरच पोहोचूया कोर्टामध्ये. हे बघा, हे आपलं पालघरचं कोर्ट आहे. यायची तर मला जरा पण इच्छाच नव्हती, तरी पण आलोय आता इथे. चला मध्ये जाऊन बघूया किती वेळ लागतोय, काय लागतोय. आलेलो आहोत आपण, कोर्टाच्या बाहेरच आहोत. सर बोलले की हजेरी लावावी लागेल.
मी आज पण आली आहे आणि उद्या पण मला अशाच परिस्थितीमध्ये खूप घाई गडबडीतच उद्या सकाळी पण मला इकडे यायचंच आहे, कारण की 1 तारखेला तुम्हाला मी सांगितलंच आहे की आमच्या पूर्ण घराची, पूर्ण फॅमिलीची पण तारीख आहे, म्हणजे उद्याची तारीख आहे आम्हाला. तर मी तोच आणि पोरांना कोणाच्या भरोश्यावर सोडायचं?
पोरांचं कसं करायचं आपण?
पोरं लहान लहान आहे, त्यांना काही बनवून खाता पण येत नाही शिजून, मग लेकरांना काय करायचं? त्यासाठी आम्हाला आत्ताच विचार पडलाय ह्या गोष्टीचा. आणि याच्यातून कसं बाहेर निघता येईल, कसं पडता येईल, काहीतरी देवाने काहीतरी आयडिया द्यावी आम्हाला.
कसं बाहेर निघता येईल आता?
असं म्हणजे खूप परेशान आहोत आम्ही ह्या केसपासून. एक वर्ष झालं आम्ही लगातार याच्यातच फसले गेलो आहोत. तर
तर बघा गाईज, आपलं काम जे आहे ते आता झालेलं आहे. 3 वाजले इथेच, जेवणाची वेळ पण निघून गेली, त्यामुळे नाश्त्याला घेतल्यात भजे. गोळ्या पण खायच्यात मला, तर आता भजी खाऊनच गोळ्या खायला लागतील. शिल्पा बोलते तुला ऍडमिटच करावं लागेल, खूप तब्येत वीक झाली तिची.
जास्त विकनेस आहे ना.
तर चला, आपण तारीख तर झालेली आहे 3 वाजता, 1 वाजता आलो, 3 वाजले इथे. मला पण खूपच असं मला वाटत होतं ना इकडे का इकडेच लोळून घ्यावं असं त्यांच्या बेंचवरती, एवढं मला विकनेस आलेला आहे. तर बरंच झालं, काम तरी झालं, कमसे कम तारीख तरी लागली ना. लवकरात लवकर आता बाहेर निघायचं आम्हाला याच्यातून.
घरून पण फोन यायला लागले पोरांचे, किती वेळ लागेल.
घरून पण फोन येतोय, तक्षू घरी एकटीच आहे.
तर हे बघा, बबलीला जे सरांनी गोळ्या औषधं दिलेत, तिला मी इकडेच सांगितलं खा करून, कारण की सोबतच आणलेत, कारण की टाइम टू टाइम जेव्हा ती मेडिसिन घेईल तेव्हा ती लवकर कवर होईल, त्यासाठी मी तिला सांगितलं इकडेच घे म्हणून.
सोबतच आणले होते मी. फार मोठी आहे, 2 घरी ठेवल्या, नको म्हटले एवढ्या टॅबलेट.
2 तरी घे, कारण घरी गेलं, घरी खाल्लं तर आराम केला असता ना, आता जायचं पण आहे परत घरी. बबलीला मी 2-3 वेळेस कालपासून सांगते, जोपर्यंत तू पूर्णपणे मेडिसिन घेणार नाही तोपर्यंत तू कवर लवकर होणार नाही,
आणि परत भजे खाऊनच आम्ही मेडिसिन घेतलं, त्याचं पण फार दुःख होत आहे.
कारण की हे पण ऑइलीच आहे जे आपण खातोय ते, आणि पण बाहेरच्या खाण्याने पण जास्त म्हणजे,
मला डॉक्टरने सांगितलं होतं का ऑइली नको खाऊ असं, पण आपण अशा ठिकाणी आलोय जिथे आपल्याला पर्याय नाहीये.
पण आता पर्याय नाहीये ना, काही खाल्ल्याशिवाय तर गोळ्या पण घेऊ शकत नाही,
म्हणून गाईज आपण आता कोर्टाची केस जी आहे ती पुढे तारीख दिलेली आहे आपल्याला आणि इथलचं काम आता झालेलं आहे. तर चला आता इथून लवकर निघूया. मला पण
बोलता पण येत नाही, बबलीचा आवाज सुद्धा निघत नाही, माझा तरी आवाज निघतोय बाहेर बबलीला.
झोप आल्यासारखं होत आहे मला, एकदम लहर येत आहे झोपेची, त्यामुळे चला लवकर भेटूया घरी.
तर हे बघा, आम्ही आलोत कोर्टातून आणि आत्ताच आम्ही घरी पोहोचलो. तर बघा, बबलीचं गाडीवर होतो आम्ही, तिघी जणी होतो गाडीवर. तर बबलीचं आल्यानंतर किती अंग भरून आले आणि आल्या आल्या तिने डायरेक्ट अंगावर घेऊन झोपली. तर बबली तर नाहीये व्हिडिओच्या एंडच्या पोझिशनमध्ये, तर तुम्हीच तिच्या व्हिडिओला लाईक करा, बघा तुम्हाला कशा कमेंट करता येतील तर, कारण की आमची खूप परेशानी झाली आहे. हॉस्पिटलमधून सुद्धा तिला तारखेला जर हजर राहावं लागतं, तर तुम्हीच विचार करा म्हणजे किती आमचं घर किती परेशानीमध्ये आहे. तर कमेंट करा.